तर मित्रांनो, आपण एकविरा झालं दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण पालखीला आणि आम्हाला खंडाळा घाटामध्ये पाऊस भेटले, बघू शकता. तर काही नाही, बघू चला आता पुढे दाखव तुम्हाला. भिजत भिजत निघायचा निर्णय घेतला आम्ही. याचा हेल्मेट आहे, याचा हेल्मेट घालू आणि निघू चला.
एक्झिट.
आता ना पुढे तिथं टायगर पॉईंटला उभी घे.
तर आम्ही चहा प्यायला थांबलो होतो, बघू शकता. तर आमच्या प्रचित भाऊचे पुरे हाल झाले आहे.
लय बेकार तिकडे चाय दे, चाय पी.
आज आम्ही चहा प्यायला थांबलो या ठिकाणी. थंडीने बाईक वर कोण नाही पूर्ण हवेने उडत चाललेला. आता भेटू तुम्हाला डायरेक्ट एकविराला. तिथं थंडीने सरकार झाले भाई.
तर आपण आता मॅगी खाऊ इथं, बघू शकता काकू बनवत आहेत, भाऊ बनवते मॅगी.
थंडी लागल्या
लय थंडी लागते.
म्हणून चहा पिला, आता जरा गरमी झाली. त्यामध्ये रविवारीच रात्री पोहोचत असतात ना.
तर आपला आता मॅगी वगैरे खाऊन झालेला, नाश्ता करून झालेला आहे. आता आपण थेट डायरेक्ट जाऊ Lonavla मध्ये, म्हणजे आईच्या प्रवेशद्वारात जाऊन थांबू, तिथं थोडेसे फोटो वगैरे काढू आणि मग जाऊ, कारण की आता भरपूर लेट पण व्हायला लागला आणि थंडी पण लागते खूप. तर नॉर्मल स्पीडने जायला लागेल, बाकी काही नाही. बाकी आपल्याला 4 मित्र भेटतात अजून आपले, तर चला त्यांच्यासोबतच जाऊ. हे पुढे चाललेत बघा.
एक तर मुलगी मारतो.
हे पुढे ए, विली मार, विली मार, विली मार, ए, विली मार, विली मार.
तो कोण मधला?
तर बघू शकता आपण इथे गाडी पार्क केली या साईडला. आणि आम्ही आता प्रॉपर रेडी झालेले बघू शकता. चला आता लवकर जाऊ, 6:30 वाजल्या, वरती पोहोचू एकदाशी नाही का. यावर्षी पब्लिक जरा हिशोबाच्या जास्तच आहे, बघू शकता लांबपर्यंत लाईन आहे फुल एकदम वन साईड.
पुढं गेट आहे, त्याच्यानंतर पायथा मंदिर आहे.
आणि आमचे शंभू सेवा समितीचे अध्यक्ष बघू शकता पुढे चालल्यान. चला, कुठं फिरायला आले का? <laughs> बॅग बी घेऊन आले मस्त. टोपी भारी ना. बघू शकता त्यावेळी पावसान चूल पेटवले बघा तिथं. एवढं इथे एक तर वन साईड पाऊस पडतोय आणि त्यावेळी चूल पेटवले. काय बोलायचा विषय कसा काय?
नाही नाही भाई, आज चिकन तंगडी खायची
<laughs> ते बघा रस्ता कसा सगळा वाहून चालले वन साईड.
घेऊन आले आता.
हा, तर आपला नयन भाऊ आलेला आहे. भावा बराच लवकर चाललं तू.
बोलतोय अरे लवकर आले तू पालखीला, बेस लवकर आले.
हा, अरे आता जरा काय सांगू, जरा पद्धतशीर काम होतं.
नाही रे, तुम्ही मजा घ्यायची टायमावर
नाही रे, मजा आहे का? जेवला का? चाललं तुम्ही? चाललं का?
आम्ही आहे खाली आता, जरा फ्रेश होऊन बघतो वातावरण कसं वरती परत येतो.
कसा काय मग? मी काय बोलतो, या रस्त्याशी जाऊ का? ते चालू आहे का ह्यो?
रिक्षात जा, रिक्षा लावशील तर लवकर पोचशील.
ओके चला, तिथून पण वरतून तिकडे निघाल रस्ता आहे का? तुम्ही बोल. हा भेटलं ना भाऊ, केला ना. अरे आधी कुठं होता तू? काय चाललं काय? चला चहा ठेवा बोरा. अभि बी पण आला बघू शकता इथं. ए मारू नको ना. अभि बी कम तू दाखव का.
हम मुंह दिखाई में नहीं आती.
दिखाई मुंह दिखाई, हमको मुंह देखना होती. थांब आता भाई आपला स्टंट मारतो बघू शकता. मारुरी या कडक. तर नाही नाही करता करता आपण वरती पोहोचलो कसं तरी. चला अध्यक्ष पोहोचलो वरती. चला आता जाऊ त्या साईडला, पुढच्या साईडला बघू.
बघू शकता कुठून चढलाय.
आलो
आलो आईच्या दरबारात आलो, शॉर्टकट मारून आलो तरी आलो, पोहोचलो.
तर आपण ओटी घेतले बघू शकता. चला ओटी घेऊ, परत मागे आलो ओटी घ्यायसाठी. तो गर्दी. रावंदा जय गुरा जय गुरा.
महाराज की जय. वीर श्री छत्रपती संभाजी
महाराज की जय. महादेव महादेव. बघू शकता आमचे मामा भेटले तिथे दातिवलीचे. हरेश मामा कधी आलं? भेटू तिथे, दर्शन झालं बाहेर भेटू. टाका टाका. तर ही आहे सामान्य माणसाची लाईन आणि ही आहे VIP माणसाची लाईन. बघू शकता इथून तुम्ही 1 मिनिटाच्या आतमध्ये येऊ शकता डायरेक्ट, असा विषय. चला बघू पुढे. आज हे मामा पण बसले ना इथे, जो वाजवायला बसतात रोज ते. आला का वारा? आला का वारा? हा वारा गेला पाहिजे. बघू शकता कॅमेऱ्याचा बंदोबस्त कसा केलेला आहे. आता किती कॅमेरा लावला बघा, 5, डायरेक्ट 25 30 कॅमेरा लावले आणि एक वेगळा कॅमेरा या साईडला. ते आपले मामाच आहेत आणि आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे. चला हो, काय बोलता, चला आता बाहेर फोटो काढायला जातो इथं पालखीजवळ. येता का तुम्ही? चला. तर आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे परफेक्ट, एकदम पद्धतशीर. व्हिडिओ तुम्ही बघालच कसे आले त्या. आता जरा पालखी दर्शन घेऊ थोडासा आणि खाली जाऊ. ला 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 ला. जाऊन दे हिरा पिरा गावाची, जाऊन दे कीर्ती तुझे नावाची, आदिशक्ती भक्ती भावाची, आदिशक्ती तू सर्वांची, आदिशक्ती आदिशक्ती गाव देवला नाही पालखी ला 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 ला. गाव देवला ना तुझी मी करीन पालखी, मंगळवाराच्या दिवसाला, मंगळवाराच्या दिवसाला, आई गाव देवी माते पाव माझे नवसाला, आई गाव देवी माते पाव माझे नवसाला. तर आपलं दर्शन झालेलं आहे. आता आपण खाली जाऊ. बघू शकता एकदा परत तुम्ही सर्व सजावट केले, लाईट वाईट बघा केलेलं आहे. चला आता डायरेक्ट भेटू. तर इथं आपण मामाच्या दुकानात आलो जेली घ्यायला, प्रसाद घ्यायला. आमचे अध्यक्ष साहेब
दर्शन बादशाह झाले.
<laughs> खुश ना?
खुश आहे, खट्टे खुश आहे, लय खुश आहे मी.
परफेक्ट ना एकदम? <laughs> लय खुश आहे. पालखीला आमचं झालं ना दर्शन, त्यानंतर मी आता आल्या नाही का?
मी येऊन गेलतो पण यावरला भारी झाली
तुझं झालेलं एकदा, पण ठीक आहे. <laughs> एक तासान झालं ना.
हा, एक तासात सगळ्यात आज
आम्ही चोर वाटा वापरत नाही आम्ही.
आम्ही
<laughs>
गर्दी
आता आता काय करायचं, आपण खायला बसायचं कुठं?
बसू आता, भूक लागलं, पोटाने आवाज दिला की बसू.
आपलीच बसू, इथं नको.
हा बघू, खाली उतरला.
<laughs> चला गाडी काढायला आता टाइमपास होईल परत.
एक तास जाणार, एक तास जाणार तेवढं.
जरा आरामात जाणार तिथे, एक तास जाणार.
गेट पर्यंत पोहोचू सर एक तास.
आम्हाला आता 12 वाजणारच घरी पोहोचायलाच. बघू. आणि ब्लॉगमध्ये जास्त काही नव्हतं, आता फक्त गाडीपर्यंत पोहोचू, त्या दाखव तुम्हाला. चला नाही होणार रे, नाही होणार, नाही होणार,
ये मोहीन ये मोहीन ये मोहीन ये मोहीन
ये नाही होणार रे, ये ना, ये ना, चल त्यासाठी जायला लागेल.
ये मोहीन इकडं. आजच्या गावात कसं
काही नाही, चल, काही नाही, चल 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 चल. अरे ना इथे दे ना पाय. अरे ये बघा कालोखान पब्लिक. तर आपण गाडीवर आलोय, बघू शकता. कृष्णा अध्यक्ष साहेब, कसं आला दर्शन वगैरे सांगा जरा दोन शब्द.
काय बोलतोय भाई? एक नंबर झाला आपला.
आणि आता कुठे आपण जेवायला बसू कुठेतरी, विषय क्लोज.
आता बसू कुठेतरी नॉनव्हेज मारू.
बाकी सामान विमान टाकला का आपला सगळा परत? दाखव कसा काय काय घेतलं आपण. कॉल
25 आपला पिशवी भाई भरलेली आहे. राज सामान पिशवी सामान राज
हा भरला सगळा. चला आता काहीतरी जेवायला जाऊ आपण, तिथं भेटू. तर आपण आता एकविरेच्या कमानीमधून बाहेर निघतोय. बाकी आता जेवायला पुढे कुठे तरी थांबू, गाडी चालवतो म्हणून काही बोलू शकत नाही. बाकी चला भेटू पुढे. चला जय एकविरा.
चालू केला भाई,
बघू शकता गौरी ट्रॅफिक आहे.
मजबूत जाम झाले पूर्ण.
आयुष्य खूप सुंदर आहे, लाईफ is beautiful.
एवढा एवढी घाटामध्ये ट्रॅफिक एवढा.
रातच्या गावा येऊ नका पण. तुला तिकट. आता मुंबई मॅच पण हरली आपली. तर मी काय बोलत होतो, आपला ब्लॉग आहे तो इथे एंड करू आपण. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ठेवायचा करा नाही का आवडला असेल तर, बाकी काही नाही, तुमची मर्जी. बाकी चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.